एक हजार दोनशे बांधकाम कामगारांना गृहोपयोगी वस्तूंचे वाटप. माळवाडी, तालुका देवळा, जिल्हा नाशिक येथे एक हजार दोनशे बांधकाम कामगारांना माननीय आमदार राहुलदादा आहेर यांच्या हस्ते बांधकाम कामगार किट व संसार उपयोगी भांड्यांचं संच वाटप करण्यात आला. भारत सरकारच्या मेक इन इंडिया मोहिमेअंतर्गत देवळा तालुक्यात बांधकाम कामगारांना संसार उपयोगी साहित्याचे वाटप करून सरकारच्या योजनेची प्रभावीपणे अंमलबजावणी करून गोरगरीब जनतेला लाभ मिळवून देण्याचा प्रयत्न माळवाडी ग्रामपंचायतच्या वतीने करण्यात आला. या कार्यक्रमांसाठी निस्वार्थीपणे काम करणाऱ्या कार्यकर्त्यांचे काम कौतुकास्पद आहे. यावेळी माननीय आमदार राहुलदादा आहेर यांनी निस्वार्थी कार्य करणाऱ्या कार्यकर्त्यांचे कौतुक केले व एक हजार दोनशे बांधकाम कामगारांना त्यांच्या हस्ते किटचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून माननीय आमदार राहुलदादा आहेर, कामगार आयुक्त विकास माळी, गटविकास अधिकारी राजेश कदम, तहसीलदार डॉक्टर मिलिंद कुलकर्णी, प्रमोद पाटील, डॉक्टर ज्ञानेश्वर थोरात, डॉक्टर संजय निकम, डॉक्टर अनिल चव्हाण, ग्रामसेवक विजय देवरे, सरपंच चंद्रकांत आहेर, उपसरपंच इंजिनियर मयूर बागुल, माजी सरपंच विलास भामरे व माळवाडी पंचक्रोशीतील सर्व सामाजिक कार्यकर्ते यावेळी या कार्यक्रमाला उपस्थित होते. वृत्तसंकलन समाधान केदारे, देवळा.